नमस्कार, कसे आहात सगळे? मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चार लिंब आणि दोन टोमॅटोचा वापर करून काळी कुट्ट झालेली जी जुनी कढाई असते तर त्या कढाईला स्वच्छ कसं करायचं, एकदम नव्यासारखी चमकदार अशी कढाई कशी करायची ते बघणार आहोत. एकदम नवीन चांदीसारखी किंवा नवीन ॲल्युमिनियमची जी भांडी असतात ती कशी चमकतात त्या प्रकारची आपण ही कढाई करणार आहोत. पण यासाठी लागणार आहेत जराशे खराब झालेले लिंब असतील तरी चालतील. तर इथं मी चार लिंब घेतलेत आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. याला चिरून घ्यायचे कारण यातला रस आपल्याला लागणार आहे, त्यामुळे मी याला चिरून घेते आणि त्यानंतर यातला रस आपण काढून घेऊया. पण काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघा, व्यवस्थित बघा, जेणेकरून तुमचीसुद्धा कढाई काळी असेल, काळी कुट्ट असेल तर ती कढाई स्वच्छ करायला तुम्हाला मदत होईल आणि बारीक सारीक टिप्स कळतील, जेणेकरून व्हिडिओ तुमच्या पूर्ण लक्षात येईल. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा जास्तीत जास्त. आता आपण सगळे लिंब इथे चिरून घेतलेत आणि विळीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही हे चिरून घ्यायचे, अर्धे अर्धे चिरून घेतले तरी चालेल. आणि यातला रस काढण्यासाठी आपल्याला हे लिंब जे आहेत तर त्याचा रस पूर्ण एका गाळणीच्या मदतीने, चहाच्या गाळणीच्या मदतीने आपल्याला तो रस वेगळा करायचा आहे. एक प्रकारचं आपण इथे मिश्रण बनवणार आहोत आणि त्या मिश्रणामुळे काय होतंय की आपल्या काळ्याकुट्ट कढाईवरचा जो थर आहे तर तो पूर्ण निघून जातो. या प्रकारे तुम्ही तवा पण साफ करू शकता, कढाई पण साफ करू शकता. आंबट असे दोनही पदार्थ आहेत. आता इथे आपण व्हेजिटेबल वेस्ट घालवायची गरज नाही, कारण आपण घरात जर टोमॅटो घेऊन आलो तर त्यातले काही टोमॅटो जास्त पिकल्यासारखे वाटतात, खराब हो झाल्यासारखे, तर ते पटकन लगेच खराब होण्याच्या सिच्युएशनमध्ये ते असतील ना टोमॅटो, किंवा थोडेफार जास्त बिलबिल झाले असतील, दबत असतील, तर ते काय करायचे आहेत, घ्यायचे आहेत आणि इथे क्लिनिंगसाठी वापरायचे. जे खाण्यायोग्य नसतील ते आपण क्लिनिंगसाठी वापरू शकतो. अगदीच चांगले टोमॅटो घेऊ नका आणि जर नसतील तर फक्त लिंबाचाच वापर करा, तरीसुद्धा छान रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि इथे मी टोमॅटो खराब होतेच म्हणून मी ते दोन घेतले आणि इथे लिंब देखील खराब झालेले होते, थोडेसे काळपट पडले होते वरतून, तर त्यामुळे मग हे लिंब मी घेतलेले आहे. आतमध्ये लिंबाचा रस त्यामध्ये निघून येतो, त्यामुळे लिंब फेकून देण्याऐवजी क्लिनिंगसाठी वापरावेत असा विचार मी केला. बघू शकता काळी कुट्ट आपली कढाई दिसत असेल तुम्हाला, आतमध्ये त्याचा पूर्ण इफेक्ट तुम्ही बघू शकता किती काळा कुट्ट आणि त्यावरती थर जमा झालाय. काळा कुट्ट आणि जुना असा साधारण एक वर्ष जुना तरी हा थर आहे, त्यामुळे यावरचा जो थर काढायचा आहे तो आपल्याला सहजासहजी तर निघणार नाही, त्यामुळे आपण या ट्रिक्स आणि टिप्स आणि ट्रिक्स वापरणार आहोत. तर या टिप्स आणि ट्रिक्स नक्कीच तुम्हाला सुद्धा कामी येणार आहेत. नक्की केअरफुली व्हिडिओ बघा.
इथे मी चार लिंबाचा रस पिळून घेतला कढाईमध्ये, एक टोमॅटोच्या स्लाइस केल्या त्या टाकल्या आणि एक मोठा चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने तुम्ही मीठ घेत असाल तर दोन चमचे टाकायचं आहे आणि आपल्याला हे छान असं व्यवस्थित गॅसवर गरम करून घ्यायचे. यामध्ये आपण पाण्याचा थेंबही टाकला नाही, म्हणजेच हे ऑलरेडी पूर्ण असा लिंबाचा रस आहे, त्यामध्ये लिंबाच्या सालासुद्धा टाकायच्या आहेत. हे जसं जसं गरम होईल मिश्रण तसं आपला टोमॅटो मऊ होतो किंवा शिजला जातो आणि मीठ जे आहे ते सुद्धा लिंबाच्या रसामध्ये त्याची रिॲक्शन होते आणि काळा थर जो आहे कढाईचा तो लूज होतो, आपल्याला काढायला सोपं जातं. म्हणजे आंबट वस्तू असतील कोणत्या तर त्या सगळ्या वस्तूंनी आपल्याला ॲल्युमिनियमची काळी कुट्ट खराब भांडी स्वच्छ करायला मेहनत जास्त करावी लागत नाही, कमी मेहनतीमध्ये आपण याला स्वच्छ करू शकतो. तर तुम्ही बघू शकता इथे आपण काय केलं आहे, कढईमध्ये हा जो रस आहे तर तो पूर्ण सगळीकडे असा पसरवून घेतोय अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने. आता यामध्ये आपण खायचा सोडा टाकायचा आहे. घरात एक्सपायर झालेला खायचा सोडा असेल, बेकिंग सोडा असेल किंवा मग आपल्याकडे एक्स्ट्रा आणून ठेवलेला सोडा असतो, वर्षात एखादं वर्ष जसं जसाच्या तसाच राहतो आणि एक्सपायरी डेट त्याची संपून जाते, तेव्हा ती पुडी जी असते किंवा तो जो पाऊच असतो आपण फेकून देतो. तसं न करता आपण क्लिनिंगसाठी वापरला तर खूप जास्त त्याचा फायदा आपल्याला आहे की आपण ज्या लिक्विडवरती किंवा ज्या pitambari वरती खर्च करणार असतो तर तो खर्च आपला वाचू शकतो. किंवा ही जी कढाई आहे तर ही सहजासहजी निघत नाही, त्यामुळे वेस्ट घरातल्या वस्तू आहेत त्याचा वापर करून आपण याला स्वच्छ देखील करणार आहोत. नव्यासारखी कढाई होते. काही जण तर काळी कुट्ट झालेली खराब झालेली कढई वापरतच नाहीत, पुन्हा नवीन घेतात. असं न करता आपण ती कढाई स्वच्छ करायला थोडीशी मेहनत दिली तर नक्कीच ही कढाई स्वच्छ आणि नव्यासारखी होणार आहे. बघू शकता या प्रकारे आपण याचा काळा थर आहे तो काढून घेऊया. गॅसवर हे मिश्रण मी साधारण पाच मिनिट गरम केलं, त्यानंतर मग हे मिश्रण पूर्ण आटूही द्यायचं नाही आहे आपल्याला. बघू शकता याला काय केलं आहे, गरम असतानाच मी चमच्याच्या मदतीने यामध्ये तारेचं स्क्रबर टाकले आणि त्याने हे मिश्रण सगळीकडे पसरवून घेते, जेणेकरून पूर्ण कढाईला हे मिश्रण कमीत कमी लागलं जाईल आणि थर आहे तो यावरचा काळा कुट्ट लूज होईल, म्हणजे घासायला मेहनत लागणार नाही आणि आपल्याला कढाई जी आहे ती घासावी तर लागेलच, पण कमी मेहनतीमध्ये आपण याला साफ करू शकू. कारण हा थर आहे तो चिकट चिवट आहे, साध्या साबणाने साध्या लिक्विडने कोणत्या घासायला गेलात तर अगदीच तो लगेच निघणार नाही आहे. त्यामुळे हे मिश्रण आहे ते फार जास्त तुम्हाला यूजफुल आहे सगळ्यांसाठी. मी सुद्धा हे मिश्रण बऱ्याचदा वापरते आणि या पद्धतीने ही कढाई आता स्वच्छ करणार, ती सुद्धा तुमच्यासमोर करणार आहे. सगळ्या टिप्स आहेत त्यांनी नीट बघा, जेणेकरून कढाईसुद्धा किती स्वच्छ होते हे सुद्धा तुम्हाला कळेल. काळी कुट्ट कढाई अशी व्यवस्थित पटकन स्वच्छ होणार नाही आहे, तर त्याला काही टिप्स आहेत त्यासुद्धा वापराव्या लागतील.
आता थोडा थोडा यावरचा काळा थर निघायला सुरुवात झाली आहे. तर तारेच्या स्क्रबरने मी चमच्याचा वापर करूनच याला असं फिरवून घेतलं, जेणेकरून मलासुद्धा हाताला चटका बसत नाही. आणि कढाई थोडीशी हलकी थंड झाली की मग खाली उतरून घेतली आणि आता आपण या तारेच्या घासणीनेच ही कढाई घासून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर सिमेंटची वीट असेल, दगड असेल, साधा दगड जरी असेल ना तर तो दगड वापरला इथे भांडी घासायला तरी चालेल. कुठलाही दगड घ्या, अगदी टाकाऊ दगड असतो ना तो दगड घ्यायचा आणि दगडाने कढाई घासून बघा, पटकन क्लीन होते, फार जास्त मेहनत दगडाने लागत नाही. आता इथे दगड नव्हता त्यामुळे मग मी सिमेंटची वीटही नाही वापरली, तीही नव्हती, तर मी डायरेक्ट तारेची घासणी वापरते. तारेच्या घासणीने थोडंसं तुम्हाला जास्त मेहनत लागेल पण दगडाने कमी मेहनत लागेल. नक्कीच एकदा ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा आणि या टिप्सचा वापर नक्की करा, कारण दगड कमी उगाळला जातो आणि दगड दगड जो आहे तो खूप जास्त हार्ड असतो, त्यामुळे यावरची जी धूर म्हणजे काळपट लेअर आहे ना तर तो पटकन निघतो आणि दगड उगाळला जास्त जात नाही. पण सिमेंटची वीट असेल किंवा मातीचं कुठलंही एखादं बोळकं असेल तर त्याचं काय होतं की ते जास्त उगळलं जातं आणि क्लिनिंगही त्याने होते पण जरा कमी होते, म्हणजे मेहनत थोडीशी जास्त लागते. पण नक्कीच तुम्ही असेल दगड तर दगडाने ह्याची क्लिनिंग करा, पटकन ह्याची क्लिनिंग होते. तर इथे मी तारेची घासणी आहे तर ती अशी फिरवून घेते. परत एकदा मी थोडंसं घासून घेतली कढाई आणि मग परत एकदा गॅसवर कढाई ठेवली. आणि यामध्ये आता मी या स्टेजला अर्धा ग्लास पाणी टाकले आणि याला छान असं व्यवस्थित फिरवून घेते मिश्रणाला सगळ्या कढईला. थोडंसं तुम्ही वाटलं तर हा खायचा सोडा पुन्हा ॲड करू शकता. कढाई आपली किती काळी झाली आहे यावरती सगळं डिपेंड आहे, सामानाचं प्रमाण म्हणजे यामध्ये वापरलेलं. कढाई जास्त काळी असेल तर थोडासा जास्त खायचा सोडा तुम्हाला वापरावा लागेल आणि लिंबाचं प्रमाणसुद्धा जास्त वापरावं लागेल. तर या पद्धतीने आपण कढाई जी आहे ती घासून घेतोय आणि इथे थोडीशी आपण मेहनत लावलेली आहे, थोडासा जोर लावला जेणेकरून आपली ही तारेची कढाई जी तारेची घासणी आहे तर त्या घासणीने आपल्याला पूर्ण असा कढईचा थर काढता येईल. तर अगदी सहजरित्या तुम्ही यावर घासणी फिरवाल तर नक्कीच निघणार नाही आहे. आपल्याला जेवढी थोडीशी मेहनत करावी लागणार आहे ती तर करावीच लागते. घासण्यासाठी थोडासा जोर लावावा लागतो हाताने, कारण सहजासहजी तर ही अशी काळी कुट्ट भांडी निघत नाहीत. बरेच जण सांगतात अगदी सहज निघते, पण याला थोडंसं जशी भांडी घासतो तसं तरी घासावंच लागेल. आणि अशा प्रकारे कढाई जी आहे ती थोडीशी निघालेली आहे, काळा लेअर तरी पहिल्यांदा निघालेला आहे. स्वच्छ धुवून तुम्हाला दाखवली इथे, पण अजून एकदा आपण याला घासूया. फायनली कसा लुक होतो या कढाईचा ते मी तुम्हाला दाखवते. एकदम नव्यासारखी चकाचक कढाई मी स्वच्छ केलेली आहे. दुसऱ्या स्टेपला मी यामध्ये वापरलेली आहे टोमॅटो आणि थोडीशी pitambari. तर pitambari सगळ्यांकडे असते, तर ती थोडीशी आपण इथे वापरूया. पितांबरीचा खूप छान असा यावरती इफेक्ट होईल आणि हा जो साधारण असा लेअर आहे तर तो पटकन निघतो. पितांबरीच्या भांड्याने तांब्या पितळेची भांडी तर निघतातच, पण आपल्या कढाईवरती जर टाकाल तर नक्कीच यावरचा काळा थर आहे, काळा कुट्ट, तो सुद्धा निघेल. त्यामुळे यामध्ये मी थोडंसं टोमॅटो टाकले, नंतर अर्धा टोमॅटो आणि त्यामध्ये खायचा सोडा पण टाकला. त्यानंतर आपण थोडंसं यामध्ये pitambari पण टाकणार आहोत. तर हा टोमॅटो मी हाताने असा फोडून घेतला आहे, जेणेकरून याचा पूर्ण गर आपल्या कढाईला लागला जातो आणि टोमॅटो खरंच आंबट असतो, त्यामुळे पटकन याचा इफेक्ट जो आहे तो कढाईवरती होतच होतो. तर या पद्धतीने आपण कढाईची जी दुसरी स्टेप आहे ती करतोय. पहिल्यांदा टोमॅटो आणि खायच्या सोड्याने घासून घ्यायचं, त्यानंतर मग यामध्ये थोडीशी आपण pitambari पावडर टाकू शकतो. तर इथे मी परत एकदा थोडा खायचा सोडा टाकला आणि जे मिश्रण होतं आपलं मगाशी आपण टोमॅटो आणि लिंबाचं केलेलं, तर त्या लिंबाच्या आणि टोमॅटोच्या मिश्रणामधलं जे पाणी होतं तर ते आपण यामध्ये टाकले. या पद्धतीने आपण कढाई जी आहे ती स्टेप बाय स्टेप घासायची आहे, जेणेकरून यामधली पूर्ण धूळ निघून जाते आणि शिवाय आपली कढाई स्वच्छ होते. बॅक्टेरियाज निघून गेले की आपल्या आहारामध्ये यामधून जो काही बॅक्टेरिया जाणार असतो तो जात नाही. हा जो काळा थर आहे तो जो घासून निघतोय तो अर्थातच आपल्या पोटामध्ये थोडा थोडा जात असतो. कढाई गरम झाली की भाजीसोबत किंवा यामध्ये जे काय आपण बनवत असाल त्यासोबत थोडा थोडा करून आपल्या तो आहारामध्ये जातो, तो आपल्या पोटात जातो आणि मग त्यामुळे आपल्याला गंभीर आजार होऊ शकतात. आणि त्यामुळेच आपण आपल्या घरातली भांडी काळीकुट्ट होण्यापासून थांबवली पाहिजे, म्हणजे स्वच्छ ठेवली पाहिजे, जेणेकरून आपल्या पोटामध्ये हा काळाकुट्ट थर जात नाही. कारण घासताना तो एवढा काळाकुट्ट निघतोय, अर्थातच तो पोटामध्ये किती जात असेल, थोडा थोडा करून नक्की जात असेल आणि त्यामुळे मग गंभीर आजार आपल्याला होऊ शकतात. वारंवार येणारा ताप असेल किंवा इन्फेक्शन होत असेल, पोटदुखी असेल, अशा प्रकारचे बरेचसे आजार आपण या छोट्याशा ट्रिकने थांबवू शकतो. तसं तर महिलांचं सगळ्यांचंच काम खूप जास्त आवडीचं म्हटलं की ते क्लिनिंगचंच असतं. घरामध्ये क्लीन क्लिनिंग व्यवस्थित आपण ठेवतो आणि अशा प्रकारे ही कढाई स्वच्छ केल्यामुळे आरोग्यावर त्याचा खूप जास्त इफेक्ट होणार आहे. अशा प्रकारे तुम्हालासुद्धा घरात असलेली काळीकुट्ट भांडी स्वच्छ करायला या ट्रिकचा वापर नक्की करता येईल. तर बऱ्यापैकी कढाई आता स्वच्छ झाली आहे, तर अजून एकदा मी याला घासलं तर नक्कीच ही कढाई खूप जास्त स्वच्छ होईल. तर इथे मी स्वच्छ अशी कढाई फायनली घासून घेतली. थोडंसं भांड्याचं लिक्विड लास्टला तुम्ही वापरा किंवा मग मी pitambari वापरून थोडंसं याला छान इफेक्ट दिला, जेणेकरून नव्यासारखी चकाचक होईल आणि छान दिसेल. या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या घरातली कढई स्वच्छ करून बघा. आवडली असेल ट्रिक तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जरासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटही करा, कुठून व्हिडिओ बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, समोरची घंटी आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून दररोज येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनीच शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. कढाईचा इफेक्ट तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी ही क्लिप मी लावलेली आहे. आधी कढाई काळी कुट्ट होती, नंतर किती इफेक्टिव्ह झालेली आहे, पांढरी शुभ्र झालेली आहे, तीसुद्धा नव्यासारखी आणि चांदीसारखीच. आवडला आहे की नाही व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.